प्राथमिक शाळा खापरी कुरडकर येथे शाळा पूर्वतयारी कार्यक्रम संपन्न झाला. उद्घाटक शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष संगीताताई नवघरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रवींद्र देवराम कुरडकर, प्राथमिक शाळा खापरी कुरडकरचे प्रिन्सिपल वैद्य सर, सहाय्यक शिक्षक कातोरे सर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. त्यामध्ये मुलांचे मूल्यांकन करण्यात आले, फळांची ओळख करवून देण्यात आली, दोरीने उड्या मारण्यात आल्या, मुलांचे वजन केले, उंची मोजण्यात आली, अक्षर ओळख, कोणत्या रंगाचे काय आहे ते त्यांची ओळख करण्यात आली. शाळा पूर्वतयारीचे पुस्तक देण्यात आले, सोबत मुलांचे आईला पण बोलविण्यात आले. अशा प्रकारे कार्यक्रम घेण्यात आला. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, nagpur.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.